नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी मराठी व्याकरणमधील पंचवीस प्रश्नांचा सराव घेऊन येत आहोत. आज आपण पाहणार आहोत टी सी एसने विचारलेले मराठी व्याकरणावरती प्रश्न. तर चला करूया सुरुवात. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते विजातीय स्वरांचे उदाहरण नाही? बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे खालीलपैकी कोणते विजातीय स्वरांचे उदाहरण नाही. त्यामध्ये पर्याय आहेत अ, ई, दोन नंबरचा पर्याय आहे अ, आ, तीन नंबरचा पर्याय आहे ई, अ आणि चार नंबरचा पर्याय आहे उ, अ. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे? पहिला पर्याय काय आहे? अ आणि ई, अ, आ, ई, अ आणि उ, अ. तर मित्रांनो, आपलं उत्तर आहे अ, आ हे विजातीय स्वराचे उदाहरण नाही. हे विजातीय स्वर आहेत बघा, अ आणि हे ई हे विजातीय स्वर आहेत, ई आणि अ हे सुद्धा विजातीय स्वर आहेत, उ आणि अ हे सुद्धा विजातीय स्वर आहेत मित्रांनो. अ आणि आ हा विजातीय स्वर नाही. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो, कारण टी सी एसने विचारलेले प्रश्न पुन्हा पुन्हा परीक्षेमध्ये येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता घेऊया पुढचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे परीक्षार्थी ही संधी कोणते स्वर एकत्र येऊन तयार होतात? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे परीक्षार्थी ही संधी कोणते स्वर एकत्र येऊन तयार होतात? मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. पर्याय आहेत मित्रांनो आ अधिक अ, अ अधिक आ, आ अधिक ई, आ अधिक ई. बघा मित्रांनो, परीक्षार्थी ही संधी कोणते स्वर एकत्र येऊन तयार होतात यासाठी आपल्याला संधीचा अभ्यास करावा लागणार आहे. तर मित्रांनो, उत्तर आहे त्याचं आ अधिक अ. बघा मित्रांनो, परीक्षार्थीचं संधी एकत्र येण्यासाठी कोणते स्वर तयार होतात? आ अधिक अ. आता पुढचा प्रश्न घेऊया मित्रांनो, कोण आले आहे? कोण आले आहे वाक्यातील ठळक केलेला शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? बघा मित्रांनो, कोण आले आहे वाक्यातील ठळक केलेला शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? कशाला ठळक केले रे मित्रांनो? कोणला केले, बरोबर की नाही? कोणला केलं आहे? तर वाक्यातील ठळक शब्द कोण आहे? तर बघा मित्रांनो, पर्याय आहेत संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, पुरुषवाचक पुरुषवाचक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम. बघा मित्रांनो, पर्याय काय आहेत? संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम आणि प्रश्नार्थक सर्वनाम. तर मित्रांनो, उत्तर आहे प्रश्नार्थक सर्वनाम. कारण मित्रांनो, कोण, काय, केव्हा, कोठे हे काय आहे? प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. आता पुढचा प्रश्न आहे, त्याला आज सारखे मळमळते. त्याला आज सारखे मळमळते अधोरेखित केलेला वाक्यातील शब्द कोणत्या प्रकारच्या क्रियापदाचे उदाहरण आहे? बघा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, त्याला आज सारखे मळमळते अधोरेखित केलेल्या वाक्यातील शब्द कोणत्या प्रकारच्या क्रियापदाचे उदाहरण आहे? आता पर्याय बघा, संयुक्त क्रियापद, करणरूप क्रियापद, भावकर्तृक क्रियापद, अनियमित क्रियापद. तर मित्रांनो उत्तर आहे भावकर्तृक क्रियापद. मित्रांनो व्यवस्थित लक्ष द्या, उत्तर उत्तराकडे व्यवस्थित लक्ष द्या. पुढचा मी प्रश्न आहे मित्रांनो, आता आपण पुढचा प्रश्न घेणार आहोत. बघा, खालीलपैकी कैवल्यवाचक शब्दयोगी अवयव वाक्याचा अचूक पर्याय निवडा. बघा, खालीलपैकी कैवल्यवाचक शब्दयोगी अवयव वाक्याचा अचूक पर्याय निवडा. मित्रांनो पर्याय आहेत, त्याने मात्र तो विषय टाळला, आईसारखे दुसरे दैवत नाही, मनाप्रमाणे सर्व कामे होत आहेत, मनाजोगा मी मी म मिळवण्यासाठी नशीब लागते. तर मित्रांनो केवला केवलवाचक शब्द अवयव आहे पर्यायामध्ये, त्याने मात्र तो विषय टाळला. उत्तर काय आहे आपले? त्याने मात्र तो विषय टाळला. बघा मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. प्रश्नांचा अभ्यास व्यवस्थित करा, कारण टी सी एसने विचारलेले प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट होतात मित्रांनो. त्यामुळे टी सी एसने विचारलेला पूर्णपणे प्रश्नाचा सराव तुम्ही करा, कारण की तलाठी भरतीसाठी, सरळ सेवा भरतीसाठी टी सी एस प्रश्न विचारत आहे आणि प्रश्न हे पुन्हा पुन्हा येत असल्यामुळे तुम्ही टी सी एसने विचारलेल्या प्रश्नाचाच महत्त्वाचा सराव करा. आता बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पप्पूने खूप अभ्यास केला परंतु तो प्रथम आला नाही. बघा मित्रांनो, पप्पूने खूप अभ्यास केला परंतु तो प्रथम आला नाही. अधोरेखित केलेला शब्द कोणते उभयनामी अवयव दर्शवतात? बघा मित्रांनो, पर्याय आहेत विकल्पबोधक, प्रधानत्व प्रधानत्व सूचक उभयनामी अव्यय, समुच्चयबोधक प्रधानत्व सूचक उभयनामी अव्यय, परिणामबोधक प्रधानत्व सूचक उभयनामी अव्यय, न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयनामी अव्यय. तर मित्रांनो पप्पूने खूप अभ्यास केला परंतु तो प्रथम आला नाही, परंतुला अधोरेखित केलेला आहे, त्यामुळे उत्तर आहे न्यूनतबोधक प्रधान प्रधानत्व सूचक उभयनामी अव्यय. बघा उत्तर उत्तर बघा, न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयनामी अवयव. लक्षात ठेवा मित्रांनो, व्याकरणावरती भरपूर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मराठी व्याकरण खूप महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. आता घेऊया पुढचा प्रश्न. ओहो, अबब, अगबाई, बापरे दिलेले शब्द कोणत्या केवल प्रयोगी अवयव दर्शवतात? मित्रांनो परीक्षेमध्ये ओहो, अबब, अगबाई, बापरे, अरेच्या असे जर शब्द आले तर आपण लगेच ओळखतो की हे केवल प्रयोगी अवयव दर्शवतात. परंतु केवल केवल प्रयोगी अवयवाचे सुद्धा उपप्रकार पडतात. आता बघा, त्या उपप्रकार प्रकारापैकी हे दिलेले शब्द कोणत्या प्रकारचे आहेत हे विचारलं आहे, बरोबर की नाही?
तर बघा पर्याय आहेत हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय, शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय, आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय, प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय. तर मित्रांनो हे शब्द कसे वाटते तर आपल्याला ओ अब अबब अगबाई बापरे म्हणजे आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय. उत्तर आहे आपलं आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय. आता घेऊया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विधाता हे पुल्लिंग नामाचे स्त्रीलिंगी रूप काय असेल? बघा मित्रांनो, स्त्रीलिंगी पुल्लिंगी नावावरती सुद्धा व्याकरणावरती भरपूर प्रश्न येतात. विधाता हे या पुल्लिंग नामाचे स्त्रीलिंगी रूप काय असेल? पर्याय आहेत विधाती, विधात्री, विदुषी आणि विदुश्री. बघा मित्रांनो, पर्याय आहेत विधाती, विधात्री, विदुषी आणि विदुश्री. तर उत्तर काय आहे मित्रांनो? विधात्री. बरोबर की नाही? उत्तर काय आहे आपलं? विधात्री आहे. आता पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विहीर या नामाचे विभक्ती रूप काय असेल? विहीर या नामाचे विभक्ती रूप काय असेल? तर विहिरीस, विहिरीचा, विहिरीत, विहिरी. बघा मित्रांनो, विहीर या नामाचे विभक्ती रूप काय असेल? विहिरीस, विहिरीचा, विहिरीत. बघा आता उत्तर काय आहे आपलं मित्रांनो? विहीर या नामाचे विभक्ती रूप काय असेल? विहिरीत. पुढचा प्रश्न काय आहे मित्रांनो, राजू सफरचंद खात जाईल हे वाक्य कोणता काळ दर्शवतात? बघा मित्रांनो, राजू सफरचंद खात जाईल हे वाक्य कोणता काळ दर्शवतात? तर उत्तर आहे, पर्याय आहेत रीती भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. बघा मित्रांनो, राजू सफरचंद खात जाईल हे वाक्य कोणता काळ दर्शवतं रे? रीती भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ आणि साधा भविष्यकाळ. तर उत्तर आहे मित्रांनो आपलं रीती भविष्यकाळ. पुढचा प्रश्न आहे, आसेतू हिमालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आसेतू हिमालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? पर्याय आहेत तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, कर्मधारय समास, बहुव्रीही समास. पर्याय आहेत बघा मित्रांनो, तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, कर्मधारय समास, बहुव्रीही समास. तर आपलं उत्तर आहे मित्रांनो अव्ययीभाव समास, कारण की आ आलेला आहे त्यामुळे अव्ययीभाव समास हे उत्तर आपले बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न घेऊया. तर मित्रांनो बघा पुढचा प्रश्न आहे, रामाने हरण मारले हे वाक्य कोणता प्रयोग दाखवतात? बघा मित्रांनो, रामाने हरण मारले हे वाक्य कोणता प्रयोग दाखवतात? पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, भावकृतक प्रयोग, कर्मणी प्रयोग. बघा मित्रांनो, पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, भावकर्तृक प्रयोग, कर्मणी प्रयोग.
तर मित्रांनो, उत्तर आहे रामाने हरण मारले म्हणजे कर्मणी प्रयोगमध्ये येते. बघा, पुढचा प्रश्न आहे, मुलांनी नियमित अभ्यास करायला हवा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? बघा मित्रांनो, मुलांनी नियमित अभ्यास करायला हवा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? पर्याय आहेत नकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि विधानार्थी वाक्य. तर मित्रांनो, अभ्यास करायला हवा हे वाक्य कशा प्रकारचे येते? होकारार्थी वाक्य येते. बघा मित्रांनो, नीट लक्ष द्या, मुलांनी नियमित अभ्यास करायला हवा हे वाक्य होकारार्थी वाक्यामध्ये येतं. असे प्रश्न मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की प्रत्येक दिवशी आपण पंचवीस पंचवीस प्रश्न घेऊन आपण पूर्णपणे तलाठी भरतीचा सराव करून घेत आहोत. त्यासाठी आपल्याला टी सी एसने विचारलेल्या प्रश्नांचा सराव खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण हे प्रश्न तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता पुढचा प्रश्न बघूया. पौर्णिमेच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो, दिलेल्या वाक्यातील उद्देश ओळखा. बघा मित्रांनो, पौर्णिमेच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो, दिलेल्या वाक्यातील उद्देश ओळखा. पर्याय आहेत गुलमोहर, मोहक, पौर्णिमेच्या चांदण्यात आणि दिसतो. बघा मित्रांनो, पौर्णिमेच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. पर्याय बघा, गुलमोहर, मोहक, पौर्णिमेच्या चांदण्यात आणि दिसतो. आपल्याला विचारलं आहे उद्देश ओळखा, तर उद्देश आहे आपला गुलमोहर. आता घेऊया पुढचा प्रश्न मित्रांनो. दिलेल्या पर्यायातील शब्दलेश अलंकाराचे उदाहरण ओळखा. बघा मित्रांनो, अलंकारावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, त्यामुळे दिलेल्या पर्यायातील शब्दलेश अलंकाराचे उदाहरण ओळखा. पहिला प्रश्न आहे, मना चंदनाचे परी त्वा जिजावे परी अंतरी सज्जना निनवावे. बघा, मना चंदनाच्या परी त्वा जिजावे परी अंतरी सज्जना निनवावे. दुसरा पर्याय आहे हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाचे मखमालीचे. दुसरा पर्याय आहे हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाचे मखमालीचे. तिसरा पर्याय आहे अमर्याद मित्रा तुझी थोरवी. तिसरा पर्याय आहे अमर्याद मित्रा तुझी थोरवी. चौथा पर्याय आहे सुसंगती सदा घडो सुजनवाक्य कामी पडो कलंक मातीचा झडो विषय सर्वत्र नावडो. बघा मित्रांनो, दिलेल्या पर्यायातील शब्दलेश अलंकाराचे उदाहरण ओळखायला सांगितले आहे, तर आपले उत्तर आहे मित्रांनो अमर्याद मित्रा तुझी थोरवी. बघा नीट लक्ष द्या, शब्दश्लेष अलंकाराचे काय उदाहरण आहे? अमर्याद मित्रा तुझी थोरवी. पुढचा प्रश्न आपण घेणार आहोत लगेच. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आम्ही गहू खातो वाक्यात आपणास कोणती शब्दशक्ती शक्ती दिसून येते? आम्ही गहू खातो. बघा पर्याय आहेत व्यंजना, लक्षणा, अमिदा, रूढ अमिदा. बघा मित्रांनो, नीट लक्ष द्या, आम्ही गहू खातो यासाठी पर्याय दिलेले आहेत व्यंजना, लक्षणा, अमिधा आणि रूढ अमिधा. तर उत्तर आहे मित्रांनो आपलं लक्षणा. आम्ही गहू खातो यामध्ये कोणती शब्दशक्ती दिसून येते? तर लक्षणा शब्दशक्ती दिसून येते. यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया.
भाकरी हा शब्द कोणता परभाषीय शब्द आहे? बघा मित्रांनो, भाकरी हा शब्द कोणता परभाषीय शब्द आहे? पर्याय आहेत गुजराती, तामिळ, फारशी, कानडी. बघा मित्रांनो, भाकरी शब्द को हा पर कोणता परभाषीय शब्द आहे? गुजराती, तामिळ, फारशी, कानडी. तर उत्तर आहे मित्रांनो आपलं कानडी. यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. संयोग चिन्हाचा वापर केव्हा करतात? बघा मित्रांनो, स-, सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, टी सी एसने विचारले आहेत, पुन्हा पुन्हा परीक्षेमध्ये येणार आहेत, त्यामुळे प्रश्न नीट बघा. संयोग चिन्हाचा वापर केव्हा करतात? दोन शब्द जोडताना, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी, बोलता बोलता विचारमालिका खंडित झाल्यास, महत्त्वाचा मजकूर अधोरेखित करण्यासाठी. बघा मित्रांनो, संयोग चिन्हाचा वापर केव्हा करतात? पर्याय आहेत दोन शब्द जोडताना, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी, बोलता बोलता विचारमालिका खंडित झाल्यास आणि महत्त्वाचा मजू मजकूर अधोरेखित करण्यासाठी. तर उत्तर आहे मित्रांनो आपलं बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी संयोग चिन्हाचा वापर करतात. आता घेऊया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दिलेल्या शब्दातील शुद्ध शब्द ओळखा. अनुक्रमणिका, आणीबाणी, अकस्मात, अभिद्य. बघा मित्रांनो, शुद्ध शब्द ओळखायला सांगितलं आहे. पर्याय आहेत अनुक्रमणिका, आणीबाणी, अकस्मात आणि अभिद्य. तर मित्रांनो उत्तर आहे अकस्मात. पुढचा प्रश्न आहे, सतत उद्योगात रमणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. उद्यमशील, उदया, उपऱ्या, उत्तरायण. तर पर्याय उत्तर आहे आपलं उद्यमशील. तर मित्रांनो, श जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की शब्दसमूहासाठी एक शब्दाचा व्हिडिओ घेऊन या म्हणून. तर जर तुम्ही तुम्हाला हवे असतील तर आम्ही शब्दसमूहासाठी एक शब्दाचा व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. आता पुढचा प्रश्न घ्या. कारावासात आमच्या पाच भावांचे खूप हाल झाले, अधोरेखित शब्दाचे अनेकवचन करा. बघा मित्रांनो, कारावासात आमच्या पाच भावाचे खूप हाल झाले, अधोरेखित काय शब्दाला केले हाल झाले, अनेकवचन करायला सांगितले तर पर्याय आहेत हले, हल्ली, हाल, हलू. तर मित्रांनो उत्तर आहे हाल. आता घेऊया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा अव्ययीभाव समास याबाबत योग्य विधाने ओळखा. बघा मित्रांनो, अव्ययीभाव समास याबाबत योग्य विधान ओळखा. पर्याय आहेत बघा, विधाने दिलेली आहेत. प्रथम आपल्याला ते विधाने पाहून घेऊया. या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते. या समासात अ, यथा, प्रति हे संस्कृत उपसर्ग प्रत्यय लागून सामासिक शब्द तयार होतात. बघ, हर, दर, बे, गैर, बिन यासारखे अरबी उपसर्ग लागून शब्द तयार होतात. बघा मित्रांनो, अव्ययीभाव समासाबाबत वाक्य दिलेले आहेत. या समासातील दुसरे पद महत्त्वाचे आहे. या समासात अ, यथा, प्रति हे संस्कृत उपसर्ग प्रत्यय लागून सामासिक शब्द तयार होतात. हर, दर, बे, गैर, बिन यासारखे अरबी उपसर्ग लागून शब्द तयार होतात.
बघा आता पुढचा पर्याय आहे आपल्याला बघायचा आहे. बघा पर्याय येतात विधाने अ ब योग्य आहे, फक्त विधाने अयोग्य आहे, फक्त विधाने क योग्य आहे आणि चार नंबरचा पर्याय आहे फक्त विधाने ब आणि क योग्य आहे. तर मित्रांनो आपले उत्तर आहे फक्त ब योग्य आहे. ब काय म्हणत आहे, या समासात अ यथा प्रति हे संस्कृत उपसर्ग प्रत्यय लागून सामासिक शब्द तयार होतात. बघा अव्ययीभाव समासाची व्याख्या आपल्यासाठी इथे पाठवत आहे, व्याख्यासुद्धा विचारली जाते. या समासात अ यथा प्रति हे संस्कृत उपसर्ग लागून प्रत्यय लागून सामासिक शब्द तयार होतात, त्याला काय म्हणतात, अव्ययीभाव समास असे म्हणतात. मित्रांनो लक्षात ठेवा, ही व्याख्या तुम्हाला प्रत्येक परीक्षेला येणार आहे. घेऊया आता पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्याच्या रूपावरून योग्य जोड्या लावा. मित्रांनो खालील वाक्याच्या रूपावरून योग्य जोड्या लावा. पर्याय प्रश्न आहेत, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा, देवा सर्वांना सुखी ठेव, एवढे आमचे काम कराच, आता पाऊस थांबवा, इच्छा, प्रार्थना, विनंती आणि आज्ञा. तर मित्रांनो मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, काय तरी चार नंबर आज्ञा केली आहे म्हणजे चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. देवा सर्वांना सुखी ठेव, देवा सर्वांना सुखी ठेव म्हणजे प्रार्थना केली, एवढे आमचे काम कराच म्हणजे काय आहे विनंती केली, आता पाऊस थांबवा म्हणजे इच्छा व्यक्त केली, म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, चार दोन तीन एक मध्ये बरोबर की नाही. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पृथ्वी या वृत्ताबाबत खालील विधानांचा विचार करून योग्य विधाने ओळखा. पृथ्वी हे मराठी भाषेतील मात्रावृत्त आहे. या वृत्ताच्या अनेक चरणात एकूण एकोणीस अक्षरे आहेत. या वृत्ताचे गण ज स ज स य ल ग हे आहेत. या वृत्तामध्ये येथी आठव्या अक्षरावर येतात. बघा मित्रांनो, पृथ्वी या वृत्ताबाबत आपल्याला काही विधाने दिली आहेत. हे मराठी भाषेतील मात्रावृत्त आहे. या वृत्ताच्या प्रत्येक चरणात अनेक एकूण एकोणीस अक्षरे आहेत. या वृत्ताचे गण ज स ज स य ल ग हे आहेत. या वृत्तामध्ये यती आठव्या अक्षरावर आहेत. पर्याय उत्तरे बघा, क आणि ड विधाने योग्य आहेत. फक्त ब आणि ब क आणि ड हे विधाने योग्य आहेत. फक्त अ आणि ब हे विधाने योग्य आहेत. फक्त अ ब आणि क हे विधाने योग्य आहेत. तर मित्रांनो उत्तर आहे आपले फक्त क आणि ड विधाने योग्य आहेत. बघा क आणि ड काय म्हणते, या वृत्ताचे गण ज स ज स य ल ग हे आहेत, म्हणजे पृथ्वी या वृत्ताचे गण या वृत्तामध्ये येथे आठव्या अक्षरावर आहेत. बघा मित्रांनो येथे आठव्या अक्षरावर म्हणजे आणि जसं जसं य ल ग हे काय आहेत, ग वृत्ताचे गण आहेत. आता घेऊया पुढचा प्रश्न. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. भारतीय संस्कृतीत कल्पवृक्ष नावाची एक टिंबटिंब आहे. बघा मित्रांनो, भारतीय संस्कृतीत कल्पवृक्ष नावाची एक टिंबटिंब आहे. पर्याय आहेत परंपरा, कथा, परिकल्पना, कादंबरी.
बघा मित्रांनो, पर्याय आहेत परंपरा, कथा, परिकल्पना आणि कादंबरी. तर भारतीय संस्कृतीत कल्पवृक्ष नावाची एक काय असते रे मित्रांनो? परिकल्पना असते. सोपा प्रश्न आहे. भारतीय संस्कृतीत प कल्पवृक्ष नावाची एक परिकल्पना आहे. सो सोपा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. हे हा प्रश्न नक्की लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच आपण संपवूया, कारण की आपण पंचवीस प्रश्न मराठी व्याकरणावरती या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प-, प्रयत्न करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आपण मराठी व्याकरणावरती पंचवीस प्रश्न घेऊन येणार आहोत. तसेच इंग्रजी व्याकरण, जनरल नॉलेज तसेच गणितावरती सुद्धा प्रश्नाची टेस्ट सिरीज घेऊन येणार आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण पंचवीस पंचवीस प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, हे पंचवीस प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि हे सर्व प्रश्न आपल्याला टी सी एसने विचारलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला मी वारंवार सांगत आहे की टी सी एसने विचारलेल्या प्रश्नांचा सराव करा, कारण की टी सी एसने विचारलेले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत महत्त्वाचे आहेत आणि आपली तलाठी भरती ही परीक्षासुद्धा आपल्या T T C S company घेते. त्यामुळे टी सी एसने विचारलेल्या प्रश्नांचा सराव नक्की करा, कारण की पाठीमागं आलेल्या प्रश्नपत्रिकेमधले प्रश्न वारंवार पडत आहेत. मित्रांनो, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.